नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार, पुरंदरचे भाग्यविधाते, सहा वेळा आमदार झालेले, कृषी राज्यमंत्री म्हणून पुरंदर तालुक्यामध्ये प्रचंड विकासासाठी निधी आणलेले दादा जाधवराव आषाढी एकादशी दिवशी वाढ वाढदिवस साजरा करतात. ब्याण्णवा वाढदिवस आहे त्यांचा. सामाजिक कार्यकर्ते महेश जगताप आपल्या समवेत आहेत. महेश जगताप, दादा जाधवरावांना तुम्ही अनेक लहानपणापासून पाहताय, वर्षानुवर्ष ते सहा वेळा आमदार झाले, राज्यमंत्री झाले. त्यांचा स्वभाव, त्यांचं मंत्रिपद, त्यांचं आमदारपद, एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे आज मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने माननीय दादा जाधवराव यांना वाढदिवसाच्या ब खूप खूप शुभेच्छा देतो. आज तुम्ही विचारलं की दादा जाधवरावांच्या बद्दलचं मत काय. दादा जाधवरावांनी एक संस्थानिक कुटुंबातली व्यक्तिमत्व, त्यांनी कधीही माणसाशी नाळ जोपासण्यासाठी गेले सहा वेळा ते तालुक्याचे आमदार झाले. पण आमदार होत असताना त्यांनी कधीही कुठल्या गोष्टीची की स्वार्थासाठी किंवा कशासाठी त्यांनी धावपळ केली नाही. त्यांनी असंख्य कार्यकर्ते घडवले. ते कार्यकर्ते इतक्या मोठ्या प्रमाणात घडले गेले की आज त्या सगळ्यांना कुणाला नगरसेवक केलं, नगराध्यक्ष केलं, जिल्हा परिषदेला सदस्य केलं, कुणाला दूध संघावर घेतलं, बऱ्याच ठिकाणी लोक त्यांनी उंच पातळीवर नेली आणि त्यांना घडवण्याचं काम केलं. पण दादा जाधवराव ही व्यक्तिमत्व काय हे ज्यावेळेस आमच्यासारखा, ज्यावेळेस मी सुद्धा पवार साहेबांच्या पठडीमध्ये काम करणार राष्ट्रवादीच्या विचारातला माणूस आहे, पण दादा जाधवरावांच्या संघ बसल्यानंतर दादांशी बोलत बोलायला लागल्यानंतर त्यांच्याशी कधीच बोलणं थांबू नये आणि त्यांचं सतत ऐकत राहावं असा विचारवंत प्रदीर्घ काळातला एक व्यक्ती म्हणून मला ते कायम भावत आले. आज आपण राजकारणामध्ये पाहतो असंख्य लोक ह्या इथं राजकारणामध्ये आली, पण ते स्वार्थापोटी स्वतःच्या प्रसिद्धी आणि स्वतःची उपजीविका वाढवण्याच्या ह्याच्यात माणसाशी नाळ जपण्याची दादा जाधवराव इतकी कला कुणाच्याही अंगात आली नाही. त्यामुळं मला त्या दादा जाधवरावांच्याबद्दल कायम प्रेम आणि आदर वाटतो. असं व्यक्तिमत्व परत होणे नाही आणि त्यांनी कधीच द्वेषापोटी वागले नाही किंवा कधी स्वतःच्या कुटुंबासाठी कधी लाभ होईल अशा पद्धतीचे वागले नसल्यामुळं आज ते स्वच्छंदपणे ब्याण्णव वर्षाचा मनमुराद आनंद घेत आहेत. आणि तो आनंद कधी मिळतो? ज्यावेळेस माणूस स्वच्छ काळजाने मनमोकळपणाने राजकारण करतो त्यावेळेसच त्या माणसाला ह्या गोष्टीचा लाभ मिळतो. म्हणून माझ्याकडून दादा जाधवराव यांना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.